ज्योतिबा डोंगरावरील खून प्रकरणाचा उलगडा, दोन आरोपी कर्नाटकमधून अटकेत. दिनांक एकोणीस एप्रिल रोजी ज्योतिबा मंदिर रस्त्यालगतच्या डोंगरावर अंदाजे पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातील अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. अज्ञात इसमाने मारहाण करून गळा आवळून खून करून मृतदेह फेकल्याची माहिती मिळाल्यानंतर कोडोली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनास्थळी कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नसताना कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपासाची सूत्रे हाती घेतली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने कोल्हापूर, सांगली, पुणे, कर्नाटक या भागातील मिसिंग व्यक्तींचा शोध घेतला. तपासात एकशे तीस सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता मृतदेह एका ओमनी कारमधून आणल्याचे स्पष्ट झाले. या आधारे जयसिंगपूर येथे गाडीचा क्रमांक मिळवून ती कार आणि तिचा मालक राजू भीमाप्पा हुलागटी, राहणार देसाईवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव याला अटक करण्यात आली. चौकशीत मृताची ओळख आप्पासो बोरगावे, राहणार मोळे, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव अशी पटली. कौटुंबिक व अनैतिक संबंधामुळे निर्माण झालेल्या वादातून गौडप्पा शिंदे, राहणार कात्राळ, जिल्हा बेळगाव याने सा साथीदारासोबत कट रचून दारू पाजून आणि हात पाय बांधून आप्पासोचा खून केल्याचे निष्पन्न झाले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अत्यंत कौशल्यपूर्ण तपास करून अवघ्या काही दिवसात दोन्ही आरोपींना कर्नाटकामधून ताब्यात घेतले. M S fifty one news करिता मुबारक शेख.